बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायदेशी. आज 15 डिसेंबर. आज खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्री मिळत आहेत. महाराष्ट्राच्या राज्याच्या इतिहासामध्ये प्रथमच बीड जिल्ह्याला दोन मंत्री शपथ घेणार आहेत, तेही आज. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव आणि आमदार पंकजा मुंडे यांना आज कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. ते आज मंत्री होणार आहे. तर एकीकडे राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे हे सुद्धा आजच शपथविधी घेणार आहेत आणि ते सुद्धा मंत्री होणार आहेत. त्यामुळं पहिल्यांदाच बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपद मिळत आहेत. त्यामुळं बीड जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा केला जाणारच आहे, मात्र त्यासोबत दिवाळीसुद्धा साजरी नक्कीच होताना पाहायला मिळणार आहे. भाजपाचे सर्व कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी नक्कीच धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या या कॅबिनेट मंत्रिपदाच्या शपथीनंतर आनंद उत्सव साजरा करताना नक्कीच पाहायला मिळणार आहेत. आनंदोत्सव नक्कीच होताना तुम्हाला दिसणार आहे.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेत मोफत उपचार मिळतात. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा सिनेप्लेक्स जवळ, बीड. मोबाईल नंबर 70204304.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.